विजयादशमीचा पावन मुहूर्त साधत मुक्ताईनगर येथे आरएसएस अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पथसंचलन करण्यात आले. उत्सवाची सुरुवात स्वयंसेवकांच्या पथसंचलनाने करण्यात आली असून गोदावरी मंगल कार्यालय, Anand traders, tehsil road, treasury office, ISKCON मंदिर, बोदवड रोड, बसस्टँड, प्रवर्तन चौक या मार्गे संघाचे सघोष व शिस्तबद्ध पथसंचलन संपन्न झाले. या उत्सवाचा समारोप गोदावरी मंगल कार्यालय या ठिकाणी झाला. सुरुवातीला पारंपरिक शस्त्रांचे शास्त्रोक्त पद्धतीने पूजन करण्यात आले. त्यानंतर शाखेतील स्वयंसेवकांनी प्रात्यक्षिकांचे सादरीकरण देखील केले. उत्सवातील प्रमुख वक्ते अमोल खलसे यांनी पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली ती भारताला पुन्हा परम वैभव संपन्न करण्यासाठी. हिंदू समाज आपले स्वत्व विसरल्यामुळे परकीय आक्रमकांनी आपले अतोनात नुकसान केले. इस्लामिक आक्रमकांनी हिंदू अस्मितेवर घाला घालण्याचा प्रयत्न केला, तर ब्रिटिशांनी येथील पूर्ण समाजात भेद निर्माण करून आपसात भांडण लावण्याचे कारस्थान रचले. त्यामुळे पुन्हा आपला समाज गुलामगिरीत जाणार नाही आणि परस्परात एकता व समरसता राहील यासाठी संघाने मागील 100 वर्ष विविध प्रकारे कार्य केले आहे. येणारा काळ अनेक आव्हानांनी भरलेला असून त्यासाठी समाजात एकजूट राहणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी संघाने सांगितलेली नागरिक कर्तव्य, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण, समरसता, स्वदेशी हे पंच परिवर्तन आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. तसेच शताब्दी वर्षानिमित्त समस्त हिंदू समाजास संघटित करण्यासाठी हिंदू मेळावे, गृहसंपर्क अभियान यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. संपूर्ण जग भारताकडे आशेने बघत आहे, त्यासाठी आपल्याला कटिबद्ध व्हायचे आहे. संघकार्य हे ईश्वरीय कार्य आहे. यामध्ये स्वयंसेवकांसोबतच त्यांचे परिवार, समाजातील सज्जन शक्ती, माता भगिनी अनेकांचे योगदान राहिले आहे, असेही खलसे या प्रसंगी म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका संघचालक डॉक्टर मनोज महाजन यांनी तर सूत्रसंचालन व आभार सहकार्यवाहक राजेश पाटील यांनी केले. या प्रसंगी कार्यक्रमाला स्वयंसेवकांचे व नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर सहकार्य लाभले. शिवसेनेतर्फे प्रवर्तन चौकामध्ये पथसंचलनावर पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. व्हिडिओ आवडल्यास
पुण्यभूमे स्वगर्भे सत्वेशकायो नमस्ते नमस्ते. प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता विदुषादरत्वानमामो वयम्. परिव्राजकाचार्य बद्धाकपीनम् त्वामाशिषं देहि कस्तूरे. अजेयांच विश्वस्य देहि शक्तिं. सुशीलं जगद्वैरनम्रं भवेत्. शङ्कस्य हितं चैव यत्तन्नमामि नमाम्यहम्.